बघा, नीता आणि रमेश एका व्यवसायात अनुक्रमे 15,000 रुपये व 25,000 रुपये गुंतवतात, त्यांना 16,000 रुपये नफा होतो, तर नीताचा नफ्यातील वाटा किती सर? लक्ष द्या लेकरांनो, प्रश्नामध्ये नीता आणि रमेश आहेत, त्यांची इथं नावं लिहा. नीता आणि रमेश यांनी अनुक्रमे व्यवसायात गुंतवलेलं भांडवल 15,000 अर्थात हे नीताचं आणि 25,000 हे भांडवल रमेशचं. ओके, व्यवसायामध्ये एकूण 16,000 रुपये नफा झाला. मग नफ्याचं त्यांचं गुणोत्तर किती काढण्यासाठी हे अशा पद्धतीचं भांडवल, त्यांची नावं, याला भाग द्या. ह्या दोन संख्या परस्परांना भागीला, 3 शून्याला 3 शून्य गेले, 15 आणि 25 5च्या पाढ्यात, 5 3 15, 5 5 25. म्हणजे नीता आणि रमेश यांचं हे काय आहे, नफ्याचं गुणोत्तर आहे 3:5. नफ्याचं गुणोत्तर नीता आणि रमेशचं नफ्याचं गुणोत्तर 3:5. एकूण नफा 16,000 झाला. हे गुणोत्तर 3:5, या गुणोत्तराला चलपद यक्स वापरा आणि ही गुणोत्तर अधिक स्वरूपात मांडा. समोर हा झालेला एकूण नफा, अशा पद्धतीची ही मांडणी करा. 3x आणि 5x 8x होतात, समोर 16,000. यक्सला एकटं करा, 16,000 कडे जाताना हे 8 आता भागीला आणि लेकरांनो हा भाग 2,000 न जातो. यक्स म्हणजे 2,000. ओके, ही नीता आणि हा रमेश. नफ्यांचं गुणोत्तर अर्थात 3x 5x अशा पद्धतीची मांडणी. यक्सची किंमत 2,000, आल्या यक्सची किंमत या गुणोत्तरात टाका. हा गुणाकार 6,000 रुपये हा नीताचा आणि 5x मध्ये आल्या एक्सची किंमत 2,000 अर्थात 10,000 रुपये हा रमेशचा नफ्यातील वाटा. प्रश्नामध्ये नीताचा नफ्यातील वाटा किती असा प्रश्न, 6,000 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.